Vasai Virar Nalasopara परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. रिक्षा चालकांनी भव्य रिक्षा रॅली काढून जय शिवरायचा घोष करत मुख्य रस्ते भगवेमय झाले आहेत. Virar पूर्व Manvel Pada ते संपूर्ण Vasai Virar Nalasopara परिसरात या रॅलीच्या प्रभात फेरी काढण्यात आली. या रॅलीत 200च्या वर रिक्षा चालक मालकांचा मोठा उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता.
Jay Shivray.